एकदा ना आत्ता रिसेंटली सोशल मीडियावर एक मुलगा मुलींसारखे हावभाव करून डान्स करतो म्हणून त्याला इतकं ट्रोल केलं गेलं की त्या मुलाने सुसाईड केलं.
हो.
आणि तो एक इश्यू झाला सोशल मीडियावर की जस्ट because त्याला कथ्थक येतं किंवा जस्ट because तो एक अशी स्टेप करतोय जी कदाचित मुलीं फेमिनाईन आहे, त्याला ट्रोल केलं गेलं, त्याने सुसाईड केलं.
फेमिनाईन आहे.
सुसाईड हा ऑप्शन नाहीये, पण तरी त्याने ती स्टेप उचलली, कारण का प्रत्येक जण इतका सक्षम नसतो मेंटली, प्रत्येक जण इतका विचार नाही करत किंवा प्रत्येकाकडे असं कोणी नसतं जो त्याला समजेल की याच्याकडे लक्ष नको देऊ. ट्रोलिंग कडे हल्ली ना काय झालंय, तू असा जरी फोटो टाकलास ना तरी अरे केस बरोबर नाही वाटत आहे.
हं. <chuckles>
भले तू कितीही टिपटॉप बस, तू कितीही छान बस, तुला वाटतं सगळे मी अरे आज तर मीच छान दिसते, पण एक ना दोन जण त्या कमेंट सेक्शन मध्ये असे असतात, ब्लॅक ऐवजी जरा तू रेड घातला असतास तर छान दिसली असतीस.
कशाही करून. हं. अगदी, अगदी, अगदी.
त्याकडे ईशा कशी बघते?
मी नाही सिरियसली घेत.
हम्म.
सुरुवातीला ना, एकदम सुरुवातीला जेव्हा मी हास्यजत्रा करायला सुरुवात केली, तेव्हा पहिल्या काही व्हिडिओजवरती YouTubeवरती काही निगेटिव्ह कमेंट्स वाचल्या आणि मी तेव्हा पहिल्यांदा मला असं झालं की बापरे, हे असं लिहितात.
हम्म.
माझ्या काहीतरी हसण्यावरनं काही लोकांनी लिहिलं होतं. आणि ना गोस्वामी सरांकडे आमचं एक OPD म्हणतो आम्ही त्याला, तर ते चालू होतं आणि त्याच्या पुढच्या स्किटसाठी सरांनी काहीतरी सांगितलं, तुझं ते हसणं वापर.
हम्म. हो हो. हम्म.
तर मी सरांना म्हटलं, सर ते ना वाईट लिहितात लोक, मी नको का, म्हणजे मला असं घाबरत घाबरतच विचारलं त्यांना.
हम्म.
असं म्हणाले, वेडी आहेस का तू, त्यांचं वाचून ठरवणार आहेस का तू काय अभिनय करायचा? आम्ही सांगतोय ते कर, तुला जे बरोबर वाटतंय ते कर, ते सगळं वाचणं बंद कर. असं त्यांनी ना एकदम सुरुवातीला मला सांगितलं. तेव्हा मला कळलं की हे सिरियसली घेण्याच्या गोष्टी नाही आहेत, कारण का ज्यांना कामं नाही आहेत तेच हे करतात.
हम्म. हो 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 हो.
त्यामुळे हळूहळू आणि मी तो चेंज पण बघितला. नंतर कोणीतरी असं निगेटिव्हली लिहिलं ना काही, की मग त्याच्यावरती त्यांचे त्यांच्यात भांडण आहे कमेंट्समध्ये, की मग तू तुझ्या बहिणीला पाठव ना ऍक्टिंग करायला, तिला येते का वगैरे, असं काहीही सुरू झालं.
हो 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 हो.
तर मला कळलं की लोक फक्त वेळ घालवतात.
हो हो.
त्यानंतर मी ते सिरियसली घेणं बंद केलं. मला मज्जा यायला लागली. <chuckles> मध्ये वनिता आणि मी 100रावं नाट्य संमेलन झालं ना पुण्याला, तिथे गेलो होतो आणि आम्ही दोघींनी अशा छान कलमकारी साड्या नेसल्या होत्या.
<laughs> हा हा. हम्म. आणि ते रील फार व्हायरल झालं.
हा, आणि पृथ्वीकने ते रील आमचं शूट केलं होतं, एडिट करून दिलं आम्हाला वगैरे वगैरे, आणि मी खूप खुश होऊन टाकलं.
हो हो. हा. हा.
आणि त्याच्यावरती इतके लोक इतकं इनसेन्सिटिव्ह बोलत होते कमेंट्समध्ये की आणि मला त्याच्यामुळे तेच ना, वनिताची पण ॲटिट्यूड मला खूप आवडला.
हम्म हम्म.
ती वाचत पण नाही, म्हणजे मी वाचायचे आणि मजा घ्यायचे, पण ती अशी होती. मी तुम्ही म्हटलं तिला, वनिताला एकदा, तू वाचलंस का, असं असं लिहिलंय? ए मी नाही वाचत. <laughs> तर त्यामुळे मला आसपास लोक पण असे आहेत की who are not bothered आणि त्यामुळे मला पण ते बॉदर करत नाही.
हा हा हा. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.